मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत, त्यामुळे त्यांनी अल्टिमेटम न देता मागण्यांची अंमलबजावणी कशी होईल यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्ला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटलांना दिला आहे. तसेच सरकारने मागण्या मान्य केल्या आहेत, पुन्हा आंदोलन केल्यास आंदोलनाची धार कमी होईल, असे मत देखील चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले. ते सांगलीमध्ये बोलत होते. छगन भुजबळ हे ताकसुद्धा फुंकून पितात, पण ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागत नाही याची हळूहळू खात्री भुजबळ यांच्या होत आहे. त्यामुळे ती लवकरच आपल्या कार्यकर्त्यांना सांगतील की ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का नाही, असे मत व्यक्त करत चंद्रकांत पाटील यांनी छगन भुजबळ नाराज नसल्याचे स्पष्ट केले आहे.
सरकार ज्याला आपण म्हणतो की भौतिक सुविधांसाठी जो खर्च करते त्याच्यातून वातावरण निर्मिती होते, परंतु प्रत्यक्षामध्ये शिक्षक जर चांगले नसेल तर त्या शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जाणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांची जबाबदारी तर आहेच, पण ज्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांना आपल्यालाही पुरस्कार मिळवायचा अशा भूमिकेतून त्यांनी काम करण्यातून जिल्हा परिषद शाळा, महानगरपालिका शाळा अशांमध्ये विद्यार्थी संख्या वाढेल, त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. महाराष्ट्रामध्ये जे जे कोणी मोठी नावं घेऊ ते सगळेजण सरकारी शाळांमधूनच मोठे झालेले आहेत. मग आता नेमकी अडचण काय झाली तर मोठ्या प्रमाणावर स्पर्धेला प्रायव्हेट स्कूल्स आल्या, तिथे चांगल्या शिक्षकांचे, चांगल्या पगाराचे शिक्षक आले, चांगल्या सुविधा आल्या. या सगळ्या सुविधा आता शासन शासकीय शाळांमध्येही जिल्हा परिषद महानगरपालिका द्यायला तयार आहे, देत आहे. पण शिक्षकांनी नेटाने आपल्या शाळेची गुणवत्ता वाढवली पाहिजे.
मराठा आरक्षणावर अ, मुद्द्यावर अजूनही ओबीसी नेते छगन भुजबळ नाराज आहेत. अ, सरकार कसं बघतं याकडे?
असं आहे की छगन भुजबळ हे खूप आधीपासून अनेक वर्ष ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, ओबीसी समाजासाठी भांडतात, त्यामुळे ते ताक सुद्धा फुंकून पित आहेत. त्यांची हळूहळू खात्री होत चालली की बा याच्यातून ओबीसीला काही धक्का लागत नाहीये. तसे तसे ते या विषयामध्ये आपल्या जसं तायवाडे आपल्या सहकाऱ्यांना समजावून सांगतात, भुजबळजी पण सांगतात की अरे बाबा याच्यामध्ये ओबीसीला काही फार प्रॉब्लेम नाही.
मनोज जरांगे आजही आक्रमक आपल्या मागणीवर आजही ठाम आहेत. त्यांनी सतरा तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे.
नाही नाही नाही, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहे. गाव लेवलला समिती झाली, गावामध्ये एखाद्याकडे कुणबी दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंद आहे, ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणतो, तर त्याच्या त्यालाही ॲफिडेव्हिटवर सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
मनोज जरांगे पाटील यांची आक्रमकता मराठा समाजाला असेल किंवा ओबीसी समाजाला असेल किंवा सरकारला असेल, अ, महागात पडू शकते का किंवा धोका आहे का त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे?
आक्रमकते आक्रमकतेचं भय असण्याचं काही कारण नाही. आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमकपणे ज्या मागण्या मांडल्या जातात ते सरकार मान्य करत आहे. ते मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता ही कमी होत जाईल.